नमस्कार, NETRADIPA PATIL. आज आपल्या संघटनेच्या वतीनं इथे अ, जिल्हा परिषदमध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकी अधिकारी सो कार्तिकेयन सर व डी एच ओ सर यांना आपल्या संघटनेच्या वतीनं वेगवेगळ्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. त्याच्यामध्ये आपलं जानेवारीपासून रेग्युलर मानधन थकीत आहे. त्या व्यतिरिक्त टी बी, लेप्रसी व इतर जी सर्व थकीत मानधनं आहेत ती लवकरात लवकर मिळावीत. दरमहा राज्य शासन व केंद्र शासनाचं मानधन आपल्याला वेळेवर देण्यात यावं. त्या त्या व्यतिरिक्त एन सी डी पोर्टलमध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी आणि ॲपमध्ये सुधारणा करून आपल्याला ते व्यवस्थित करून देण्यात यावं. त्याच्यामध्ये योग्य ते मार्गदर्शन आणि त्याचं ट्रेनिंग हे ऑफलाईन पद्धतीनं देण्यात यावं. युनिफॉर्म जो काही आहे, जो कलर आता देण्यात आलेला आहे तो अंगणवाडी आणि आशा यांचा तो सेम कलर असल्यामुळं अंगणवाडीप्रमाणे आपल्याला कलर देण्यात येऊ नये, तर पुढच्या वर्षी आपल्याला तो जो आपला कलर आहे त्याच्यामध्ये डार्क शेड देण्यात यावी, जेणेकरून आशांची ओळख ही स्वतंत्रपणे राहावी, अशा प्रकारची चर्चासुद्धा इथे करण्यात आलेली आहे. अ, गटप्रवर्तक निवडीचे जे काही दोन हजार सोळाचे दहा ऑगस्ट दोन हजार सोळाचे जे काही निकष आहेत त्यामध्ये सध्या बदल करण्याची गरज आहे. त्यामध्ये इतर इंडिकेटरसुद्धा पाहिले जावेत आणि त्या पद्धतीने जर काही निवड झाली तर अ, सर्व आशांना न्याय मिळेल, अ, व- वे- इतर आशांवरती अन्याय होणार नाही. जी काही मानधनाची अट त्याच्यामध्ये ठेवलेली आहे ती अट शिथिल करण्यात यावी आणि सर्वांना समान त्या पद्धतीने अर्ज करण्याची संधी देण्यात यावी, या प्रकारची चर्चा आज इथे करण्यात आली आहे. अ, त्या पद्धतीने अ, आणखीन जो काही फॉलोअप असेल तो त्या त्या प्रकारे सर्वांना ग्रुपवरती कळवण्यात येईल. धन्यवाद. बोलले.